नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, लोकसभा आचारसंहिता संपल्याच्या नंतर या सर्व राज्यातील शेतकरी बांधवांची शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत, याचबरोबर किती लाखापर्यंत या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे, कोणत्या वर्षातलं शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. याचबरोबर आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर म्हणजेच 5 जून 2024 पासून राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीला सुरुवात होणार आहे आणि याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर थकीत कर्जदार शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कशी कर्जमाफी होणार हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी योजना ही याच्या अगोदर राबवण्यात आलेली होती आणि त्याच योजनेच्या माध्यमातून आता कर्जमाफी होणार आहे. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होणार आहे. म्हणजेच दोन्ही योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या शेतकऱ्यांना या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता कोणते शेतकरी कर्जमाफीपासून पात्र असणार आहे, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेमध्ये या पात्र असणार आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं याच्या अगोदर कर्जमाफ झालेलं नाही आणि अद्यापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं नाही ते शेतकरी कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा विषय किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होणार आहे आणि जे शेतकरी या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असतील त्या शेतकऱ्यांना 3.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, आता कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार हेही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये नॅशनल बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India किंवा Punjab National Bank, HDFC Bank, याचबरोबर मध्यवर्ती बँका असतील, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँका असतील इत्यादी ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, आता पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कोणत्या वर्षातलं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2008 ते 2012पर्यंत किंवा 2013पर्यंतचं कर्ज आहे या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही अशी तरतूद त्या राज्य सरकारच्या GRच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014 ते 2017पर्यंतचं कर्ज आहे, म्हणजे 2014ला ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, 2015ला घेतलेलं आहे, 2016ला घेतलेलं आहे किंवा 2017पर्यंत घेतलेलं आहे, म्हणजे 2014 ते 2017पर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतचं माफ होणार आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014 ते 2019पर्यंतचं आहे, म्हणजे 2014, 2015, 16, 17, 18, 19 या कालावधीमधलं ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार आहे. म्हणजे आता काही शेतकरी या दोन्ही योजनेमध्ये पात्र होतील कारण की त्या शेतकऱ्यांचं पुनर्गठन असेल तर ते दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होतील. मग काही शेतकऱ्यांचं पुनर्गठन असेल तर पहिलं कर्ज महात्मा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतच माफ होईल आणि त्याच शेतकऱ्याचं पुनर्गठन असेल तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफ होईल. अशा प्रकारे त्या शेतकऱ्याला 3.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होईल. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 2017 रोजी राबवण्यात आलेली होती, चालू केलेली होती. आणि याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या कालावधीमध्ये सुरू केलेली होती. मित्रांनो, आता तुम्हाला माहिती झालं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत किती लाख माफ होणार, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत किती लाख रुपये माफ होणार हे तुम्हाला माहीतच आहे. मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत किती कोटी रुपयांची कर्जमाफी होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2017पर्यंत अद्यापर्यंत या कालावधीमधल्या राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांचं अद्यापर्यंत कर्जमाफ झालेलं नाही, कारण की काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते आणि काही शेतकऱ्यांच्या पावत्या निघून त्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात आलेला नव्हता. त्यामुळे अशा राज्यातील 2014 ते 2017पर्यंत या कालावधीमधल्या या कालखंडामधल्या राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी हे जे काही लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता जी आहे, लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता पूर्ण झाल्याबरोबर 5 जून 2024 पासून राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु त्यांना कर्जमाफी न दिलेल्या अशा शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, 2014 ते 2019 या कालावधीमध्ये छत्रपती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आलेली होती आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापर्यंत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. मग याही कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता ही कर्जमाफी योजनासुद्धा लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर ही चालू होणार आहे. मित्रांनो, आता ह्या दोन्ही योजनेच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगलेलं आहे, परंतु आता जे शेतकरी आता नियमित कर्जदार शेतकरी आहेत, नियमित कर्जदार शेतकऱ्यांना सुद्धा 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येत आहे. मग ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान प्राप्त झालेलं नाही अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा KYC अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा याद्या लागणार आहेत. याद्यावर ज्या ज्या शेतकऱ्यांचे नावं आहेत त्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान भेटून जाईल अशा प्रकारचं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आता ही कर्जमाफी योजना होती 2014 ते 2019 या कालखंडामधली, या कालावधीमधली. परंतु आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच विचारणा होत आहे, दादा 2019 नंतरची शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? 2019 ते 2023 पर्यंतच्या कालखंडामधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? याचबरोबर यावर्षी 2023 या कालावधीमध्ये यावर्षी खरीप हंगामामध्ये दुष्काळ पडला, राज्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला, दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल का? तर याच प्रश्नावरती थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 2019 ते 2023 या कालावधीमध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून कोणताच GR निर्गमित केलेला नाही. परंतु मित्रांनो, आता जे काही 2014 ते 2019 पर्यंतचे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील किती शेतकऱ्यांची व किती कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसंदर्भात सुद्धा एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही तुमचे जर कर्जमाफी संदर्भात जर प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.